देखो हमारे गाव. ते आमच्या गावल्या त्या शिरोली गावातल्या आदिवासी वाडीवरच्या झोपड्या आणि बाकीचे 9 घरकुल आहेत. हा आपला खाली चाललाय मशनभूमीकडे रस्ता लय बेकार आहे. आत्ता मी खाली नदीला चाललो आहे आणि नदीकडे बघा, हा असला रस्ता आहे, लई बेकार कंडिशनमध्ये रस्ता आहे. हा पहा रस्ता, तुमच्याकडे आहे का रस्ता असला? असा तुमच्याकडे रस्ता असेल तर सांगा, कमेंटमध्ये सांगा. अरे बापरे, लय पाणी वाढले नदीला. पण वाढले का कमी झाले? कमी झालं असेल, कमी. हां, कमी झाले पाणी नदीचं.
हे पहा, आमच्या नदीला रस्ता गेलेला बघा कसं आहे. वाड्याला बी जोरात पाणी. आणि इकडं बघू पाणी कसं काय काय आहे ते पाहूया आपण सर्वांनी. बापरे, पाणी लय कमी झाले नदीचं. तू आलायस होय माझ्या बरोबर? आणि आता एवढ्यातच हा व्हिडिओ समाप्त करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.